श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. म्हणजे सर्व swami भक्तांचा आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे सर्वजण मजेत असाल असेच मजेत राहा. तर आपल्या सर्वांना माहिती आहे चोवीस फेब्रुवारी म्हणजे माही पौर्णिमा आहे. माही पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा करायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण माही पौर्णिमा वर्षातून एकदाच येते. मा magh हा महिना, काही जण maghpournima म्हणतात, काही माही पौर्णिमा म्हणतात. तर magh हा महिना वर्षातून एकदा येतो, माही पौर्णिमा एकदाच येणार आहे. ही सेवा जी आहे हिला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की माही पौर्णिमेच्या दिवशी अक्षरशः स्वर्गातील देवही पृथ्वीतलावर स्नानासाठी येतात आणि या दिवशी स्नानाला, दानाला खूप असं महत्त्व आहे. तर मी आज तुम्हाला हेच सांगणार आहे की आपल्याला या दिवशी काय काय सेवा करायच्या आहेत, कोणकोणत्या उपाय करायचे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी साधे सोपे असे सेवा मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही घर बसल्याही करू शकता. सर्वात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे स्नानाला महत्त्व आहे म्हणल्यावरती स्नान, पण आता थोडा उशीर झाला मला व्हिडिओ टाकायला, त्याच्यामुळं स्नानाचं तर स्किप झालं. पण तुम्ही काय करायचं आहे पहा, तुमच्याकडे जर घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला आज खूप असा छान योग आहे. तुम्ही श्रीयंत्राची स्थापना आज करू शकता. श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चनही तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे दु दुर्गा सप्तशती पाठ जर केंद्रामध्ये सामूहिक पाठ दर पौर्णिमेला होतात, आपल्या सर्वांना माहिती आहे. केंद्रामध्ये जर सामूहिक पाठ जर केले तर त्याचं अनन्यसाधारण शतपटीने असं पुण्य आपल्याला भेटतं. म्हणून तुम्ही केंद्रातही करू शकता. जर तुम्हाला केंद्रात जाऊन पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही घरी जरी पाठ केलं तरीही चालेल. नवारव नवारव मंत्र जो आहे त्या मंत्राचंही तुम्ही पठण केलं तरीही अतिशय उत्तम. कुंजिका स्तोत्रम आपल्याला सर्वांना माहीत आहे. कुंजिका स्तोत्रमचं जर तुम्ही तीन पाठ जर केले, कमीत कमी तीन पाठ जरी केले तरीही त्याचं पुण्य दुर्गा सप्तशती पाठा इतकंच भेटतं. म्हणून आपण तेही सेवा आपण करू शकतो. आज मी फक्त तुम्हाला सेवा सांगणार आहे, कारण हा योग पुन्हा नाही, हा योग आपल्याला हातातून जाऊ द्यायचा नाही आहे. म्हणून मी तुम्हाला फक्त आणि फक्त सेवा सांगणार आहे. ह्या सेवा तुम्हाला चुकवायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे स्नान, दान, दान मी सांगितलं स्नानाचं. आता माझ्याकडनं लेट झालं थोडंसं व्हिडिओ टाकायला, त्याबद्दल क्षमा. पण दान आपण दान करू शकतो. पहा, जे गरजू आहेत, जे गरीब लोक आहेत, अक्षरशः ज्यांची खायची भ्रांत आहे, अशा लोकांना तुम्ही आज दान जर केलं तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटतं. मग दानामध्ये तुम्ही पिवळी वस्तू कोणतीही दान जरी केली तरीही चालते. त्याचप्रमाणे पिवळी वस्तू जर नसेल तर तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही कसलंही दान केलं तरीही चालेल. अगदी छोटंसं फूल जरी एखाद्या व्यक्तीला जर दिलं, म्हणजे ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांना, तरीही त्याचं खूप असं पुण्य तुम्हाला भेटतं. मग दानामध्ये तुम्ही केळी दान करू शकता, जिलेबी दान करू शकता. प्रसाद रूपामध्ये जरी तुम्ही मंदिरात नेऊन जरी वाटले तरीही हरकत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला जर शक्य असेल तर डाळ दान करू शकता, किराणा माल दान करू शकता, अगदी बिस्किटचा पुडा, वडापाव, चहा जरी तुम्ही कुणाला जरी पाजला तरीही त्याचं खूप असं महत्त्व आपल्याला भेटतं. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे, माही पौर्णिमा म्हणजे मल्हारी मार्तंडांचा उत्सव जरी म्हटलं तरीही हरकत नाही. सर्वजण मल्हारी मार्तंडांना जातात, तिथं जाऊन तळी वगैरे भरतात. त्याचप्रमाणे जर टाकाचे देव असतील तर देव देवांच्या भेटीला जिथे तुमचं तीर्थस्थान आहे, जे तुमचं श्रद्धास्थान आहे त्या ठिकाणी घेऊन जाऊन तिथे तळी भंडार करतात. हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. तिथे तळी भंडार केल्याच्या नंतर तुम्ही मूळ पीठ पीठावरती जर जाणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, पण मूळ पीठावरती जाणं शक्य नसेल तर तुमच्या जवळपास जे पीठ असेल तिथे जाऊन तुम्हाला तळी भंडार मल्हारी मार्तंडाचं करायचं आहे. ते झाल्यानंतर घरी आल्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला खंडोबा महाराजांचा मल्हारी मार्तंडाचा तळी भंडार करायचा आहे. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या सर्वांना माहिती आहे, माही महिन्यामध्ये जे कोणी देवदेवतांची षोडोपचारपणे पूजा विधीद्वारे जी सेवा करतात त्याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. या माहीच्या महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करू ती सर्व त्या सर्व सेवांचं फळ हे आपल्याला खूप असं मिळतं. म्हणून म्हटलं जातं की माहीच्या महिन्यामध्ये देवकार्याला विशेष असं महत्त्व आहे. देवकार्यासाठी माहीचा महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून आपल्याला होता होईल तेवढी सेवा आपल्याला ह्या महिन्यामध्ये करायची आहे. त्याचप्रमाणे आता एकदम साधा सोपा असा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. जे तुम्ही बोलता की ताई आमच्या घरामध्ये लक्ष्मी येते पण लक्ष्मी स्थिर नाही, तर स्थिर होण्यासाठी काहीतरी उपाय. त्याचप्रमाणे जे तुमच्या घराला नजर दोष लागले असेल, नजर बाधा असेल, काळी पिढा वास करत आहे असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरात पैसाच येत नाही, अगदी रात्रंदिवस कष्ट करते पण लक्ष्मी स्थिर होत नाही, तर यासाठी मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक पिंपळाचं पान. पिंपळ वृक्ष सर्वांना माहिती आहे. त्या पिंपळ वृक्षाचं तुम्हाला पान घ्यायचं आहे, पान दांड्यासहित घ्यायचं आहे. पान हे तुम्हाला दांड्यासहित घ्यायचं आहे, पुन्हा सांगते आहे. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळेस तुम्हाला हे करायचं आहे. सायंकाळ म्हणजे प्रदोष समय, तर तुम्हाला सहाच्या नंतरनं साडेसातच्या आधी तुम्हाला ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे तर तुम्हाला त्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढू शकता, हळद कुंकू एकत्र करून जरी स्वस्तिक काढलं, दाटसर पेस्ट करायची, स्वस्तिक काढायचं त्या पिंपळाच्या पानावरती. ते काढल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळाची अर्धी वाटी घ्यायची आहे, नारळ खोबरं सॉरी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याचे सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, अर्धी वाटी पाहिजे, अर्धी वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये आप दोन वातीची एक वात तयार करायची. जर कलावा जर असेल तर अतिशय उत्तम. लाल रंगाचा कलावा घ्या आणि लाल रंगाची वात घेणं खूप महत्त्वाचं आहे. लाल रंगाला खूप असं महत्त्व आहे आज, म्हणून आपल्याला लाल कलावा घ्यायचा आहे. लाल कलाव्याची वात करायची आहे. ती वात त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतरनं जर तुमच्याकडे तिळाचं मो सॉरी मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल त्यामध्ये त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. मोहरीचं तेल जर नसेल तर तुम्ही कोणतंही तेल टाकू शकता, त्यामध्ये चिमूटभर मोहरी टाकायची आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडं पिवळी मोहरी असेल तर चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. दोन शाबीत लवंगा टाकायच्या आहेत. शाबीत लवंगा म्हणजे अख्ख्या लवंगा, तुटलेल्या फुटलेल्या नाही घ्यायच्या. दोन वेलदोडे टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायची आहे. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे. बोलून झाल्याच्या नंतरनं त्या पिंपळाच्या पानाच्या खाली एक छोटीशी पेट किंवा प्लेट सॉरी छोटीशी प्लेट किंवा बाऊल घ्या. त्या प्लेटच घ्यावी लागेल, बाऊलमध्ये नाही बसणार. छोटीशी प्लेट घ्या, प्लेटवरती ते पान ठेवा, पानावरती ते नारळ खोबऱ्याची वाटी ठेवा प्रज्वलित केलेली, आणि ती जी वाटी आहे ती तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला टच करायची आहे. त्या तुमच्या चारही कोपऱ्यांचा स्पर्श त्या ना वाटी नारळाची जी वाटी आहे किंवा खोबऱ्याची जी वाटी आहे त्याला झाला पाहिजे. व्यवस्थित असा स्पर्श करा जेणेकरून वात प्रज्वलित आहे ती वाटी वा त्या नारळ खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्ही वात प्रज्वलित केले आहे. कुठेही काहीही ठिणगी वगैरे लावून विनाकारण कोणतीही कोणतंही संकट ओढवू नये यासाठी व्यवस्थित अशी काळजी घेऊन तुम्हाला टच करायचं आहे. चारही कोपऱ्यांना टच करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, ही जी वाटी आहे ही वाटी नारळाची जी वाटी आहे किंवा जी खोबऱ्याची वाटी आहे ती तुम्हाला तुमच्या मेन मुख्य जो दरवाजा आहे मुख्य जो दरवाजा आहे त्या दरवाजावरून सात वेळा वर खाली अशी फिरवायची आहे. सात वेळा वर खाली अशी वरपासून ते खालपर्यंत उंबऱ्यापर्यंत तुम्हाला सात वेळा वर खाली अशी करायची आहे. आणि त्यानंतरनं तुम्हाला काय करायचे आहे, तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच ती जी वाटी आहे त्यामधील ती वात पेटती ठेवायची आहे. किमान ती तास दोन तास तरी पेटती राहिली पाहिजे. त्यानंतरनं वात स्वतःहून विझवायची, स्वतःहून विझली तर अतिशय उत्तम, पण तुम्ही स्वतः जाऊन ती विझवायची नाही. ती विझल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम तुमचं रो हाऊस असेल किंवा स्वतःचं घर असेल तर काही हरकत नाही, पण जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये जरी असाल तर कुणालाही त्रास होणार नाही याची खबरदारी घ्या. आणि मोकळ्या ठिकाणी जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला काय करायचं आहे, ती जी खोबऱ्याची वाटी आहे ती तुम्हाला ठेवून यायची आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्येही ती वाटी टाकून दिली तरीही हरकत नाही. असं करायचं आहे. आता ताई असं केल्याने काय होतं, असं केल्याने जी काही तुमच्यावरती जी काही पीडा आहे, नजरदोष आहेत, वाईट बाधा आहे, जी तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे ती जळून ते खात्मा होते आणि तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटीचा वास होतो. तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर होत नसेल तर लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होती. अगदी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केल्यापासूनच तुम्हाला लगेच बदल जाणवेल. आणि हा उपाय आपल्याला आजच करायचा आहे, कारण हा योग पुन्हा नाही, माही पौर्णिमा पुन्हा नाही आहे तर ती कधी आहे दोन हजार पंचवीसमध्ये पुढल्या वर्षी, तोपर्यंत आपण वेट करू शकत नाही, म्हणून आपल्याला आत्ताच हा उपाय करायचा आहे. पहा, ज्यांचे मिस्टर अगदी व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत, सांगूनही ऐकत नाहीत, अगदी घरात दिवस दिवस झोपतात पण कामधंदा नको म्हणतात, कोणतंही काम करायला नको म्हणतात, तर त्याही महिला हा उपाय करू शकतात. अगदी साधा सोपा असा उपाय आहे, करा, खूप महत्त्वाचा उपाय आहे. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना माहीत आहे पौर्णिमा म्हटल्यावर भरपूर महिला भगिनी ह्या सत्यनारायण करतात. आपल्याला माहीत आहे आपण सत्यनारायण करतो. काहींनी कालच सत्यनारायण केला असेल पण काही जणी आजही करतील, काही हरकत नाही. आपल्या मनामध्ये भाव ठेवा. आता भरपूर जण सांगतात की आज करायचा नाही, कालच योग होता, असं काही नाही, आज केला तरीही चालेल, फक्त तुम्हाला सहाच्या आधी सत्यनारायण करायचा आहे. तर सत्यनारायणाचेही महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. ज्यां भरपूर महिलांच्या कमेंट्स आहेत, भरपूर महिलांना केंद्रामध्येही सांगतात, भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे, लक्ष्मी स्थिर झालेली आहे, कामधंदा लागलेला आहे, घरातील वादविवाद कटकटी संपलेला आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की सत्यनारायणच्या पौर्णिमेला जो आपण सत्यनारायण करतो त्याचं महत्त्व खूप असं आहे. अगदी घरातल्या साहित्यामध्ये होऊन जातो असा सत्यनारायण आपल्याला करायचा आहे. ब्राह्मणालाही बोलवायची गरज पडत नाही. तुम्ही आजपासून सत्यनारायणाची सेवा करायला जर सुरुवात केली तरीही अतिउत्तम. कारण आपल्याला माहीत आहे पौर्णिमा ही भगवान विष्णूंसाठी समर्पित असते आणि लक्ष्मी माता मातेचा मातेलाही समर्पित असते. म्हणून आपल्याला लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू दोघांचीही सेवा करण्याचा योग हा पौर्णिमेला मिळतो, म्हणून आपल्याला पौर्णिमेला ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत आहे ज्याप्रमाणे आपण आपल्या देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावतो, दिवा लावतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घर बाल्कनीत किंवा अंगणामध्ये जी तुळस असेल, तुळशी माता असेल, तिलाही धूप दीप अगरबत्ती आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. पौर्णिमेला ही विसरू नका, खूप आणि खूप असं महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण तुळशी मातेची पूजा करतो. म्हणून दिवा वगैरे आपल्याला लावायचा आहे. आपली जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे, यानेही आपली इच्छा पूर्ती होते आणि होतेच.
ही थोडीशी छोटीशी सेवा होती, ही तुम्हाला सांगायची होती. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, आणि जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्यात ते सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा महिलांनो, स्वामी भक्तांनो, हा योग चुकवू नका, खूप महत्त्वाचा योग आहे आणि खूप आणि खूप महत्त्वपूर्ण मी तुम्हाला सेवा सांगितलेला आहे. सेवा करा, होता होईल तेवढ्या सेवा करा, होता होईल तेवढं नामस्मरण करा, मंत्र उच्चार करा, जे होईल होता होईल तेवढ्या सेवा करा. खूप आणि खूप अशा महत्त्वाच्या सेवा आहेत.
श्री swami
तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थांची जय. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री swami समर्थ.